सबको एक साथ आ जाना चाहिए। अब अभी से हंसी आ रही है आपको। दोनों भाई साथ आएंगे?
मुझे क्या लगता है, साथ में आने से किसको क्या फर्क पड़ता है, क्या फर्क पड़ता है?
उद्धव साहेब आणि राजसाहेब एकत्र म्हणल्यानंतर त्या नितेश राणेची झोप उडाली, त्याच्या बुडाला आग लागली. तुमचा राणेंचा आता बिछाना बांधायची वेळ येणार आहे हे त्यांना आता कळून चुकलंय.
नमस्कार. राजकारणात सध्या ठाकरे बंधू अर्थात उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चा सुरू आहेत. खरं तर अशा चर्चा यापूर्वी अनेक वेळा झाल्यात, पण यंदा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोघांकडून आलेल्या सूचक विधानांनंतर या चर्चेला अधिक बळ मिळालंय. त्यामुळे दोन्ही बाजूंमध्ये उत्सुकता आहे. मात्र तिथे मंत्री नितेश राणे या दोन्ही ठाकरे बंधूंची खिल्ली उडवली होती. तसेच दोघांच्या एकत्र येण्यानं काहीही फरक पडत नसल्याचं म्हणत या दोन्ही ठाकरे बंधूंना कमी लेखलं होतं.
एकत्र आले काय नाही आले काय फरक पडणार? आणि म्हणूनच महाकुंभवर काहीतरी टीका करायची आणि उद्धव ठाकरे सारख्या जिहादीला खुश करायचं. आता तुम्हाला मराठी माणूस आणि हिंदू समाज आठवला आणि हिंदू हिंदुत्व हिंदुत्वाच्या किंवा हिंदू समाजाच्या विविध घटकांना मारून हिंदुत्व बळकट होणार आहे का? एवढीच हिंदीची सक्ती करायची आहे ना, नळ बाजारला जावा ना.
आता मंत्री नितेश राणे यांचा उद्धव ठाकरेंचा खंदा शिलेदार म्हणून ओळख असलेल्या sharad koli यांच्याकडून जोरदार समाचार घेण्यात आलाय.
नितेश राणेची अक्कल घाण टाकलेली आहे भाजपकडे, त्याला सुचत नाही, काय कळत नाही. आणि आता दुर्दैवी असं आहे, उद्धव साहेब आणि राजसाहेब एकत्र म्हणल्यानंतर त्या नितेश राणेची झोप उडाली आहे, त्याच्या बुडाला आग लागलेली आहे. त्याला माहिती आहे ही एकत्र आल्यावर आता आपलं काय खरं नाही, तुमचा राणेंचा आता बिछाना बांधायची वेळ येणार आहे हे त्यांना आता कळून चुकलंय. म्हणून त्यांची आता कपटी भावना जागी झालेली आहे राणे कुटुंबाची आणि ती युती होणे या पद्धतीनं वक्तव्य करत आहे आणि काय माणसांना उठवून बसून बोलायला भाग पडत आहे. त्याच्यामुळे असल्या चिल्लर पार्टीकडे आता उद्धव साहेब आणि राजसाहेब आणि शिवसैनिक आणि मनसे सैनिक बघत नाहीत. राजसाहेब उद्धव साहेब सक्षम आहेत निर्णय घ्यायला, त्यांचा निर्णय शिवसेनेसाठी शिवसैनिकांसाठी अंतिम आहे.